सप्टेंबरमध्ये पावसाने जवळपास सगळ्याच महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान केल्यानंतर मागच्या काही दिवसांपासून आता पाऊस उघडलाय असं वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली होती. पण आता राज्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मान्सूननंतर अरबी समुद्रामध्ये पहिल्यांदाच चक्रीवादळ तयार झालंय. या शक्ती चक्रीवादळाचा फटका महाराष्ट्रातल्या किनारपट्टीवरच्या अनेक जिल्ह्यांना बसू शकतो. चक्रीवादळाच्या तीव्रतेनुसार ताशी 65 किलोमीटरपर्यंत वारे वाहू शकतात असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. 7 ऑक्टोबरपर्यंत या चक्रीवादळाचा प्रभाव असणार आहे. त्यामुळं राज्यात पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पण अरबी समुद्रामध्ये तयार झालेल्या शक्ती चक्रीवादळाचा फटका कोणत्या जिल्ह्यांना बसू शकतो? हवामान विभागाने या चक्रीवादळाबाबत कोणती माहिती दिली आहे? चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवरती कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट देण्यात आलाय? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. 2 दिवसांपूर्वी हवामान विभागाने विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली होती. या काळामध्ये मुंबई आणि कोकण विभागामध्ये पावसाची शक्यता नसल्याचंही हवामान विभागाने स्पष्ट केलं होतं. पण शुक्रवारी परिस्थिती बदलली. शुक्रवारी मध्यरात्री अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या पट्ट्याचं रूपांतर चक्रीवादळामध्ये झालं. या वादळाला शक्ती चक्रीवादळ असं नाव देण्यात आलंय. हवामान विभागाच्या म्हणण्यानुसार मान्सून नंतर तयार झालेलं हे अरबी समुद्रातलं पहिलं चक्रीवादळ आहे. शुक्रवारी शक्ती चक्रीवादळ गुजरातच्या किनाऱ्यापासून साधारण 8 किलोमीटर प्रतितास वेगानं पुढे सरकत होतं. शुक्रवारी रात्री 9:30 वाजेपर्यंत या चक्रीवादळाचं केंद्र कराचीपासून 330 किलोमीटर नैऋत्येस आणि पोरबंदरच्या पश्चिमेला जवळपास 360 किलोमीटर अंतरावरती होतं. शक्ती चक्रीवादळ सुरुवातीला पश्चिम दिशेला आणि नंतर मग पश्चिम नैऋत्य दिशेकडे सरकू शकतं. शनिवारी शक्तीचं तीव्र चक्रीवादळामध्ये रूपांतर झालंय. या शक्ती चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रातल्या किनारपट्टीलगतच्या जिल्ह्यांना बसणार आहे. त्यामुळं मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलाय. शक्ती चक्रीवादळाचा परिणाम म्हणून या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. या काळामध्ये ताशी 45 ते 55 किलोमीटरपर्यंत जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. चक्रीवादळाच्या तीव्रतेनुसार वाऱ्याचा वेग 65 किलोमीटर प्रतितासपर्यंत वाढूही शकतो. म्हणूनच किनारपट्टीवरच्या जिल्ह्यांना अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. शक्ती चक्रीवादळामुळे 5 ऑक्टोबरपर्यंत उत्तर महाराष्ट्राची किनारपट्टी आणि आजूबाजूच्या भागामध्ये समुद्र उग्र ते अतिखवळलेला असणार आहे. 5 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्राच्या किनाऱ्यावरती समुद्राच्या उंच लाटा उसळण्याचीही शक्यता आहे. शक्ती चक्रीवादळाचा संभाव्य धोका लक्षात घेऊन किनारपट्टीवरच्या जिल्हा प्रशासनाने आपत्ती निवारणाचे प्रोटोकॉल सक्रिय करावेत असे आदेशही देण्यात आले आहेत. किनारपट्टीवरच्या संवेदनशील आणि सखल भागांमधून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासंदर्भामध्ये सर्व आढावा घेण्यात यावा.
चक्रीवादळाची तीव्रता कमी होईपर्यंत समुद्रामध्ये जाणं आणि समुद्रातला प्रवास टाळावा. स्थानिक प्रशासनानं धोक्याचा विचार करून निवारा तयार करण्याचं, वैद्यकीय सुविधेच्या उपलब्धतेबाबत तयारी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आपत्कालीन परिस्थितीला लगेच तोंड देण्यासाठी किनारपट्टीवरच्या भागांमध्ये पोलीस, अग्निशमन दल आणि NDRF सगळ्या यंत्रणांना समन्वय साधून अलर्टवरती राहण्याचे आदेशही प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. शक्ती चक्रीवादळामुळे मच्छीमारांनाही काही तातडीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. शक्ती चक्रीवादळामुळे अरबी समुद्र 2 दिवस खवळलेला असणार आहे. त्यात चक्रीवादळ आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या काळात मच्छीमारांनी समुद्रामध्ये जाऊ नये असा सक्तीचा इशारा हवामान विभागाने दिलाय. मच्छीमारांना त्यांच्या बोटी किनाऱ्यावरतीच ठेवण्यास सांगण्यात आलंय. जे मच्छीमार आधीच समुद्रामध्ये गेले आहेत त्यांना ताबडतोब परत येण्याचा सल्लाही देण्यात आलाय. किनारपट्टीजवळ राहणाऱ्या नागरिकांना जीवनावश्यक वस्तूंचा साठा करून ठेवण्याच्या आणि मुसळधार पावसामध्ये घरात राहण्याच्याही सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. आता या शक्ती चक्रीवादळाचा फटका फक्त किनारपट्टीवरच्या जिल्ह्यांना बसणार आहे असं नाही, या व्यतिरिक्तही राज्यातल्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार 7 ऑक्टोबरपर्यंत पूर्व विदर्भ, मराठवाड्यातला काही भाग आणि उत्तर कोकणातही मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवेतला ओलावा आणि दाट ढगांच्या निर्मितीमुळे उत्तर कोकणामध्ये सखल भागांमध्ये पूर येण्याचाही धोका आहे. त्यामुळं या भागातलं जनजीवन विस्कळीत होऊ शकतं. पुरामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचंही नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाचा अलर्ट बघूनच शेतीच्या कामांचं नियोजन करावं असं आवाहन करण्यात आलंय. शक्ती चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र सरकारने एक अधिकृत प्रसिद्धीपत्रक काढून सर्व जिल्ह्यांना आणि प्रशासनाला अलर्ट राहण्याचे आदेश दिले आहेत. नागरिकांनी अफवांवरती विश्वास ठेवू नये, सरकारच्या अधिकृत सूचनांचं पालन करावं असंही सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय. आता या चक्रीवादळाच्या धोक्यानंतर दक्षिण कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये शनिवारी काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी हलका ते मध्यम पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मुंबईच्या प्रादेशिक हवामान केंद्राच्या अंदाजानुसार शनिवारी 4 ऑक्टोबरला पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग आणि मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटमाथा या ठिकाणी शनिवारी पावसाचा येलो अलर्ट असून या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. याआधीच हवामान विभागाने ऑक्टोबरमध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो असा अंदाज वर्तवला होता. त्यात अजून मान्सूनचा परतीचा प्रवास रखडलाय. त्यामुळं मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाल्यावरतीही महाराष्ट्राला पावसाचा फटका बसू शकतो असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे याचा परिणाम म्हणून यंदा 6 वर्षानंतर पहिल्यांदाच ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर हीटची तीव्रता कमी असणार आहे. 9 ते 23 ऑक्टोबरमध्ये थंडी वाढून पाऊसही पडणार आहे.
त्यामुळं ऑक्टोबरमध्ये यावेळी उष्णतेची परिस्थिती निर्माण होणार नाही. शक्ती चक्रीवादळ आणि मान्सूनच्या परतीला झालेला उशीर ही याची कारणं आहेत. आता तुमच्या भागामध्ये पाऊस आहे की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.